तू काय बनवतोय? चहा केला तू? वा, आणि तूच पितो का? मला दे की थोडा. भाजी काय करणार आहे? हम्म. भाजी. हे दादूचं घड्याळ आहे. हं, हे बघ, हे बघ किती छान असं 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 दाबलं की लाईट लागते हं यात. आणि हे असं फिरतं पण गोल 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 गोल. आणि हे असं ओपन केलं ना की त्यातून आपल्याला टाईम समजतं. छान आहे ना? त्याच्या मामाने गिफ्ट केलं आहे. छान आहे ना? आणि यात आपले भांडे ठेवायचे हं सगळे दादू. आणि हे चहाचं पडलं ना तुझं, असं व्यवस्थित ठेव. कसं झाला दादू चहा? छान झाला? वाव. आणि ते दुसऱ्या दुसऱ्या कपमध्ये काय आहे? दुस गॅसवर ठेवलंय का? हा तुझा गॅस आहे का? आणि ते कशाने पितोय तू चहा? चम्मचनी. छान आहे बाबा, छान आहे, मस्त आहे. हं. भाजी काय करणार आहे दादू? भाजी पोळी करणार आहे का? काय करणार आहे? कशाची भाजी करणार आहे तू? भाजी पोळी. ओके, छान आहे बाबा. एकात भाजी आणि एकात चहा आहे का? ओके. आणि हे दादूने अशा प्रकारे चहा केला आणि भाजी केली आणि तो स्वतःच्या हाताने पितोय. आणि त्याचे इथं भांडे आहे, त्याचं घड्याळ आणि हे चंचूपात्र आहे. चंचूपात्र म्हणतात का याला?
नाही.
काय म्हणतात मग?
पाणी.
हा. आणि ते काय आहे तिकडं? काय आहे? पिस्टोल आहे का? वाव. हम्म. वा वा. हम्म. हम्म. त्याला असं एकटं खेळायला खूप आवडत आहे, है ना दादू? तो काय म्हणजे नाही का, दिदी दिदू असली ना तरी पण त्याला असं खेळायला आवडतं छानपैकी. भांडे खेळत खेळत आहे ना तो जेवण पण करतो. आणि पर्याय ज्यांची मुलं अशी छोटी आहेत ना त्यांना एक म्हणजे नाही का एक सोल्युशन आहे की ना असं त्यांना असं नादी लावायचं.
काय फोटो?
फोटो.
बरं, फोटो घेते. हां, आणि त्यांना असं नादी लावायचं आणि जेवण द्यायचं. बघा तुम्ही, हा म्हणजे काहीच खात नव्हता, काही म्हणजे काहीच, म्हणजे त्याला ना म्हणजे खूप चिडचिड करायचा. पण जेव्हा आमच्या लक्षात आलं की त्याला असं नादी लावून आपण खाल्ला घालू शकतो ना, मग मी काय करते, सकाळ संध्याकाळ त्याला असे भांडे खेळायला लावते आणि त्याला खाऊ घालत असते. म्हणजे तो खातो पण आणि त्याचं खेळणं पण होतं, म्हणजे सगळ्या गोष्टी साध्य होतात आणि आपला टाईमपास पण नाही होत आणि ते जास्त चिडचिड पण नाही करत मुलं. आणि मग दादू अशा प्रकारे भांडे खेळतो आणि तो खातो पण, म्हणजे जेवण पण करतो. संपलं नाही का दादू अजून?
नाही.
किती राहिलं आहे बघू. अयो, भरपूर राहिलं रे तुझा चहा. संपव की पटपट. वा वा. हम्म. हम्म. गरम आहे का?
नाही.
थंड आहे का?
नाही.
थंड आहे का? ओके.
नाही.
नाही आहे का?
नाही.
हा गं, दादूचा बोट जाते म्हणजे थंडच आहे, जास्त गरम नाही आहे. कमी फ्लेमवरती ठेवलाय का? बर. हम्म. तर तो अशा प्रकारे त्याचं संपत नाही तोपर्यंत पितच राहणार आहे. चला तर मंडळी, बाय बाय. दादू बाय बाय कर रे. चॅनलला सबस्क्राईब लाईक करा, सांग लाईक करा म्हणा, सबस्क्राईब करा माझ्या अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी बघण्यासाठी आणि एन्जॉय करण्यासाठी. चला तर मग बाय बाय. हात करा असा बाय बाय.
बाय.
हम्म. <laughs>